प्रत्येक क्षेत्रातील व्यक्तींनी शरीर स्वास्थ्य टिकून ठेवण्यासाठी एखाद्या तरी क्रीडा प्रकारात सातत्यानं सराव करणं गरजेचं आहे. आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर यांचं क्रिकेट स्पर्धा उद्घाटन प्रसंगी प्रतिपादन. दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी मोदी मैदान असर्जन येथील वैद्यकीय प्रतिनिधी अर्थात एम आर यांच्या क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आमदार आनंदराव पाटील बोंढारकर तिडके हे उपस्थित होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख तथा माजी उपमहापौर विनय गिरडी पाटील, राज्यपाल पुरस्कार प्राप्त पोलीस पाटील खंडेराव पाटील बकाल, एम आर बांधवांचे मार्गदर्शक डॉक्टर संजय पाटील कदम सर, केमिस्ट संघटनेचे अध्यक्ष शंतनुजी कोडगिरे, भारतरावजी काकडे, अशोक गंजेवार, वैद्यकीय संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्याम पाटील वडजे, काकांडीचे माजी सरपंच सुदीन पाटील बागल, सागर क्षीरसागर, एम आर संघटनेचे विभागीय अध्यक्ष मोहन पाटील सर, रामदेवजी डाड, काँग्रेस पक्षाचे युवा नेते विठ्ठलरावजी पावडे, संजय हेमके आदी मान्यवर यावेळी विचारमंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला रयतेचे राजे कोळवाडी भूषण पूजन प्रतिपालक छत्रपती शिवराय तसंच क्रांतिकारक युवकांचं प्रेरणास्थान भगतसिंगजी यांच्या प्रतिमांचं पूजन मान्यवरांच्या हस्ते यावेळी करण्यात आलं. पंचाची भूमिका आयुष माने व गंगाधर डोनशेनवार यांनी निभावली. या स्पर्धेमध्ये जवळपास चौदा संघ नांदेड जिल्ह्यातून सहभागी झालेले आहेत. विजेत्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय, त्यासोबतच best bowler, best batsman, best keeper समवेत आदींचा गौरव यावेळी करण्यात येणार आहे. उद्घाटनीय भाषणामध्ये आमदार आनंदराव पाटील तिडके बोंढारकर त्यासोबतच आयोजक वैद्यकीय संघटनेचे प्रतिनिधी जिल्हाध्यक्ष श्याम पाटील वडजे यांनी शुभेच्छा देताना Ekvrutta न्यूज चॅनलशी बोलताना ही माहिती दिली आहे.
आमदार आदरणीय आनंदरावजी बोंढारकर साहेब, तसेच आमचे सुखादुखातले सहकारी नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे उपमहापौर तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विनुभाऊ गिरडे, नांदेड केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक शंतनू शेठ कोडगिरे, तसेच महाराष्ट्र राज्य वैद्यकीय परिषद चे माजी संचालक आणि भावी अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर संजयजी कदम सर, तसेच एम ई सी डीचे माजी अध्यक्ष अशोकजी गंजावर सेठ, तसेच फार्मसी काउन्सिलचे महाराष्ट्र प्रदेश सदस्य आमचे मार्गदर्शक रामदेवजी दाड सर, त्याच्यानंतर आमचे सागर दादा, सुधीनजी बागल पाटील, या भागाचे आणि नगरीचे पोलीस पाटील खंडेरावजी बकाल साहेब, तसेच आमच्या खांद्याला खांदा लावून नेहमी चळवळीमध्ये काम करणारे आमच्या सुखादुखातले सहकारी विठ्ठलरावजी पावडे, यासह मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचं आणि या M S M R A premier league दोन हजार पंचवीसच्या मॅचेससाठी उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचं, प्रशासकीय यंत्रणेचं आणि सोळा मॅचच्या संपूर्ण कॅप्टनचं आणि सर्व खेळाडूंचं या ठिकाणी मनपूर्वक मी अभिनंदन करतो की मागील पाच वर्षापासून साहेब मी वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असताना जवळपास नांदेड जिल्ह्याचं पोटेन्शियल जर आपण बघितलं तर जवळपास एक हजार वैद्यकीय प्रतिनिधी नांदेडमध्ये काम करत असतात. पैकी संघटनेचे सदस्य जवळपास सातशे ते आठशे सदस्य संघटनेचे असताना सुद्धा, एक तरुणांमध्ये जोश आणि उत्साह असताना सुद्धा, एक वेल क्वालिफाईड क्लास असताना सुद्धा, एक चांगला सुशिक्षित ग्रॅज्युएटेड पोस्ट ग्रॅज्युएटेड करून आपल्या उदरनिर्वाहाचं काम पोट पोटाची खळगी भरण्यासाठी जेव्हा नोकरी व्यवसायामध्ये येत असतो तेव्हा त्या पोटाची खळगी भरत असताना त्याच्यासोबत त्याला मनोरंजन किंवा आपले क्रीडा कार्यक्रमातून त्याला नेहमी दिनचर्या करण्यासाठी जो उत्साह मिळतो, जे प्रोत्साहन मिळते ते अलौकिक असते. या सगळ्या गोष्टीसाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय. डे बाय डे आपण काम करत असताना अनेक डॉक्टर, केमिस्ट आणि स्टॉकिस्टच्या आपण संपर्कात येतो, परंतु कधी खेळाडूच्या संपर्कात कधी आपण येतो, कधी येत नाही. परंतु जेव्हा सर्व खेळाडू मिळून एकत्र एका मैदानावर येतात तेव्हा त्याच्या खेळाच्या माध्यमातून त्याच्या शरीराची, मनाची आणि बौद्धिकतेची चालना सुद्धा या ठिकाणी मिळते. याच उद्देशानं येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक वर्षी हे प्रीमियर लीग या ठिकाणी आयोजन करण्याचा विडा हा M S M R A म्हणजेच महाराष्ट्र वैद्यकीय परिषदेने घेतलेला आहे. महाराष्ट्र वैद्यकीय प्रतिनिधी परिषदेचे किंवा असोसिएशनचे सर्व कार्यकारी सदस्य आणि सर्व मंडळांचे मी या ठिकाणी प्रथमतः अभिनंदन करतो की त्यांनी या प्रस्तावाला मान्यता दिली. कारण एकमेव संघटना आहे साहेब, त्या संघटनेमधून मी अनेक वर्षामध्ये काम करत असताना कळालं, अशा संघटनेमध्ये काम करत असताना एक लक्षात आलं की प्रत्येक गोष्ट घटनेच्या अधीन राहून आणि लोकांचं मत विचारात घेऊन अतिशय म्हणजे अतिशय लोकशाहीच्या मार्गाने चालणारी ही संघटना आहे. या संघटनेमध्ये काम करत असताना इथला कुठलाही खेळाडू किंवा कुठलाही प्रतिनिधी आमचा कुठलाही गैरव्यवहार न करता अतिशय घटनेच्या माध्यमातून काम करत असतो. तसंच आपल्या उदरनिर्वाहासोबत किंवा आपल्या नोकरीसोबत अनेक सामाजिक उपक्रमामध्ये हिरारीने भाग घेत असतो. या पोरांचं पोटेन्शियल एक असं आहे साहेब, हे पोर एक वेल क्वालिफाईड आहेत, एज्युकेटेड आहेत आणि तेवढेच कम्युनिकेशन स्किल वाईज आहे सुद्धा. त्यांनी जर एखाद्या लीडर्सला किंवा एखाद्या डॉक्टर्सला, एखाद्या स्टॉकिस्टला आणि केमिस्टला जर बोलायला सुरू केलं तर समोरच्याला शंभर टक्के हार पत्करल्याशिवाय राहणार नाही. एवढं चांगलं कम्युनिकेशन यांचं आहे. परंतु एवढ्या चांगल्या तरुणांची बांधलेली मोठ आपल्याला कुठेतरी चांगल्या कामाला लावायची आहे, समाजासाठी त्याचा खरंच उपयोग झाला पाहिजे या मताचा मी आहे. म्हणून आज वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेमध्ये काम करत असताना अनेक वैद्यकीय प्रतिनिधी हे सोशल डायसवर खूप चांगल्या प्रकारे काम करतात. त्या डायसला प्रेरणा मिळावी म्हणून तुम्हा सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज हा उद्घाटन समारोह पार पडतोय. मी पुनश्च एकदा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या. त्या स्पर्धेला सर्वच मान्यवर या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत आणि आपण सर्व खेळाडू सर्वांना मनापासून मी शुभेच्छा देतो.
मला श्याम पाटलांनी सांगितलं की या ठिकाणी आपल्या हस्ते या ठिकाणी क्रिकेटच्या स्पर्धेचं उद्घाटन करायचं आहे. तर खेळाचं उद्घाटन करायचं म्हणल्याच्या नंतर एखादी पैलवान थोडंच नाही म्हणणार आहे. त्यासाठी मी नशीबवान आहे की या महिन्यामध्ये जास्तीत जास्त उद्घाटन हे खेळाचेच माझ्या हस्ते या ठिकाणी झालेले आहे. आणि माणसाच्या जीवनातला सगळ्यात महत्त्वाचा जो विषय असेल तो म्हणजे खेळाचा. प्रत्येकानं स्वतःच्या शरीरासाठी ही वेळ दिलाच पाहिजे, कारण तर आपण जर शरीराला या ठिकाणी वेळ दिला नाही तर बाकी कालाही वेळ देऊन ते काही उपयोग या ठिकाणी होणार नाही. त्यासाठी कुठल्याही माध्यमातून आपण आपल्या शरीराला वेळ दिला पाहिजे आणि शरीराला व्यायाम या ठिकाणी दिला पाहिजे. या माध्यमातून अनेक स्पर्धा जरी घेण्यात आपल्याला लागल्या तरी आपण घेतल्या पाहिजे. अनेक गोष्टी आपण करतो, परंतु माझ्या सहित सर्वांनाच त्याची गरज आहे, ते म्हणजे व्यायामाची गरज आहे. शरीराला व्यायाम अत्यंत गरजेचा आहे. त्यासाठी आपण कुठल्याही गोष्टीमधून आपल्या शरीराचा व्यायाम झाला पाहिजे. यासाठी जे जे आपल्याला करता येईल ते ते आपण केलं पाहिजे. यासाठी तुम्हाला मी खरंच मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आपण राबवला. त्यासाठी एक सगळ्यांना स्फूर्ती देण्यासाठी आता सांगितलं श्यामरावनी की संघटना एक एकजुटीने आणि एका मुठीमध्ये बांधल्या गेलेली संघटना आहे. आणि खरंच आता एम आर म्हणल्याच्या नंतर तुम्ही सांगितलं श्यामराव की किती माणसाला समोरच्याला किती पटवून देण्यामध्ये त्यांचं कौ-, कौशल्य असते. त्यासाठी खरंच तुमचं कौतुक आहे की माणूस कुठल्याही कलेमध्ये तो कला कौशल्यामध्ये एक माहीर असला पाहिजे. त्यामध्ये तुम्ही समोरच्याला आपलं कौशल्य दाखवून त्यांना आपलं साहित्य घेण्यासाठी भाग पाडतात, त्याबद्दल खरंच तुमचं कौतुक आहे. आणि या स्पर्धेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमलात, त्याबद्दल तुमचं मनापासून मी खूप खूप स्वागत करतो, शुभेच्छा देतो. मलाही.